कुडाळ मालवण तालुक्यातील कृषी विभागाच्या वतीनं खरीप हंगाम तालुकास्तरीय पूर्वतयारी नियोजन बैठक कुडाळ इथं घेण्यात आली. यावेळी दोन्ही तालुक्यातील शेतीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचे सत्कार आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार निलेश राणे म्हणाले, कृषी विभागानं किती प्रशिक्षण घेतलं यापेक्षा किती शेतकऱ्यांपर्यंत कृषी विभाग पोहोचला आणि त्यांना योजनांचा लाभ दिला हे महत्त्वाचं आहे. फक्त कागदावरची आकडेवारी नको असं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी तहसीलदार वीरसिंग वसावे, गटविकास अधिकारी वासुदेव नाईक, सावंतवाडी उपविभागीय कृषी अधिकारी अनिकेत कदम, कणकवली उपविभागीय कृषी अधिकारी उमाकांत पाटील, कुडाळ तालुका कृषी अधिकारी भास्कर चौगले, मालवण तालुका कृषी अधिकारी एकनाथ गुरव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दीपलक्ष्मी पडते, दादा साईल, तालुका प्रमुख अरविंद करलकर उपस्थित होते.
आज कृषी विभागाच्या मीटिंगसाठी आपण इथे सगळे जे जमलो, मीटिंग ठेवण्याचं मुख्य कारण म्हणजे आपण जास्त करून मी दोन डी पी डी सी या जिल्ह्यामध्ये आमदार म्हणून ज्या काय बघितल्या आणि डी पी डी सीमध्ये जे काय कृषी विभागाचे मी आकडे बघितले ते आकडे समाधानकारक नव्हते. त्याच्यावर मेहनत करणं गरजेचं होतं. मी तिकडेही कुठल्या अधिकाऱ्यांवर बोटं ठेवली नाहीत किंवा त्यांच्यावर काही टीका केलेली नाही, कारण का टीका करूनच कुठल्याही विषयाचं समाधान होतो असा समाधान समजण्यापैकी मी नाही. पण ह्या विभागामध्ये, एवढ्या महत्वाच्या विभागामध्ये आपल्याला फार मेहनत करणं गरजेचं आहे. आपल्याला ह्या विभागामध्ये जे काही मी स्लाइडमध्ये बघितलं त्याच्यामध्ये जर आपणही सगळ्यांनी बघितलं असेल, आपण सगळे जाणते आहात, शेतकरी आहात आणि काही या विभागामध्ये अनेक वर्षांपासून आहात. अभियान, योजना, परीक्षण, प्रशिक्षण, स्कीम एवढे शब्द आपण ऐकले, बरोबर आहे? ह्या सगळ्याचा आउटपुट काय? अनेक लोक आपण शेतकरी नाही आहात पण विभागात आहात. जसं तहसीलदार साहेब बोलले, मी जरी स्वतः शेतात उतरत नसलो तरी मला शेतीतलं अर्थकारण कसं सुधरवायचं त्याच्यामध्ये माझा इंटरेस्ट आहे.
नाही, हे फक्त टाळ्या ऐकण्यासाठी नाही, मला खरोखरच माझी ती हॉबी आहे की कुठल्याही विषयामध्ये जर आपण लक्ष दिलं तर त्या विषयाचं अर्थकारण कसं सुधरेल ह्याच्यावर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. जसं मी सुरुवातीला म्हटलं, डीपीडीसी मध्ये जेव्हा मी सुरुवात केली, कृषी विभागाला एक टक्के, दोन टक्के, कधी काहीच नाही. अच्छा, मला एक सांगा, सगळे कृषी अधिकारी इकडे आहेत, अनेक योजना ज्या काय आहेत ना त्या सिंधुरत्न हेड खाली चाललेले आहेत. उद्या समजा सिंधुरत्न बंद झाली तर काय करणार आहात आपण? रिकामे राहणार? मग कृषी विभागाचं जे काम आहे हे कोकण आहे साहेब, हे कोकण आहे. इथे रांगा लागत नाही, इथे कोण स्वतःहून येऊन काय मागायला येत नाही, त्यांच्या मागे लागावं लागतं, त्यांना सांगावं लागतं, त्यांना समजावं लागतं. इथे चिकित्सक भरपूर आहे. ही जी व्यक्ती समोर बसले ना आमचे परब साहेब, माझ्या पहिल्या निवडणुकीला माझे प्रचारक म्हणून त्यांनी माझ्यासाठी प्रचार केला. ते प्रचार करत असताना पण एवढे चिकित्सक होते की माझ्यामधल्या शंभर चुका तेव्हा त्यांनी सांगितल्या. हा कोकणी माणूस आहे, अतिशय चिकित्सक आहे, लहान लहान गोष्टीची लहान लहान गोष्टीचा विचार करण्यासारखा आहे. समजा जर सिंधुरत्न योजना, मला असं वाटतं मॅक्सिमम फंडिंग हे सिंधुदुर्ग योजने सिंधुरत्न योजनेतून मी बघितलं, देव न करो ती स्कीम चालू राहणार, आम्ही चालू ठेवणार. ती स्कीम बाजूला काढा, कृषी विभागाचं आपण काय योगदान देतोय याच्यावरती कधीतरी आपण विचार करणं गरजेचं आहे. लाभार्थी शोधणं गरजेचं आहे. मी जसं मनरेगाचा उल्लेख केला, मी खासदार असताना त्या रोजगार हमी योजनेमध्ये जिल्ह्याला तेव्हा साडेसहा सात कोटी रुपये यायचे वार्षिक. आता आपल्याकडे आकडेही नाहीत म्हणून आपल्याला कामगार कळणार नाही, गावामध्ये कोण काम करतंय ते कळणार नाही, नेमकं त्या गावाचं ते आउटपुट काय आपल्याला जोपर्यंत कळत नाही. आणि जेव्हा आम्ही सभागृहात चर्चा करतो साहेब, जेव्हा खासदार असताना आम्ही सभागृहात चर्चा करायचो की शेतकऱ्यांना आपण जी मदत करतोय ती शेतकरी नेमके किती किती अडचणीत आहेत ह्याचे आकडे देशाकडे आहेत का, तर ते अगोदर आकडे बाहेर काढा, तर तुम्ही शेतकऱ्यांना मदत करू शकाल, नाही तर मदत कशी करणार? या देशामध्ये गरीब किती आहेत ते कळणार नाहीत तर आपण कुठल्या गरिबीची स्कीम चालवतोय? ही सगळी यंत्रणा, बारा गट, बारा गटामध्ये एवढे आपण वाटप केले, कुठे आहेत ते बारा गट, त्याचं पुढे फॉलोअप काय झालं, त्याचं आउटपुट काय, त्याचं योगदान शेतीमधलं जे काय आहे ते जिल्ह्यासाठी किती. ह्या साहेबांनी लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये त्यांचं नाव आलं. पहिली आंब्याची पेटी ह्या साहेबांनी वाटतं एक्सपोर्ट केली आपण, बरोबर ना, बाहेर गेली आपण.
एका शेतकऱ्याचा आपण डेव्हलप करू शकलो, त्यांचे त्याच्यात मेहनत आहे, डिपार्टमेंटची मेहनत किती आहे, आपण काय केलं हे त्यांची मेहनत आहे साहेब. मी अनेक वेळाला सांगतो, आपण कधी कधी सरकार म्हणून आहे ना सगळंच आपण कॉन्ट्रीब्युशन घेऊ शकत नाही की आम्ही केलं, त्या माणसांची मेहनत आहे, त्या शेतकऱ्यांची मेहनत आहे. कृषी विभाग जेव्हा आपण बघतो, आणि म्हणून मी त्या दोन डीपीडीसीच्या माध्यमातून जेव्हा सांगितलं साहेब या कृषी विभागाची मीटिंग माझ्या मतदारसंघापुरतं तरी लावा, बघूया तरी आउटपुट काय ते. आउटपुट बघितलं थक्क झालो मी. आज पहिल्या मीटिंगमध्ये सगळं बोलणार नाही, कारण का अनेक रिक्त जागा आहेत, अनेक रिक्त पदं आहेत, ती माझ्याकडे दिलेली आहेत, ती मला भरायची आहेत, ती जबाबदारी मी तुमच्यावर टाकणार नाही. पण जे मला समोर दिसतंय ना, तुम्ही काही कमी नाही आहात. कुठल्या कुठल्या विभागामध्ये पंधरा वीस लोक पण नाही आहेत, कसं काम करत असतील ते लोक. आणि जेव्हा मंत्री समोर बसलेले असतात, आमदार समोर बसलेले असतात, त्यांना उत्तरं द्यावी लागतात. तुमच्याकडे ते एवढं मोठं सैन्य आहे, तुम्ही गावागावात गेलं पाहिजे, कोण येणार नाही आपल्याकडे. ॲग्रीस्टॅक मध्ये जवळपास पन्नास पन्नास लाभार्थी आपल्याला जमवायचेच आहेत, पन्नास पन्नास लाभार्थी. आणि समजा एका वर्षाचा निधी लॅप्स झाला, तो परत येत नाही. कठीण परिस्थिती आहे. सर्वात जास्त पॅडी क्रॉप जो आहे तो माझ्याच मतदारसंघात आहे, म्हणजे तो कुडाळमध्ये आहे. साहेब, नुसती अडचण पेरणी, खरीप, रब्बी अशी नाहीये. तुम्हाला काही गोष्टी फॉरेस्ट डिपार्टमेंटची पण संलग्न राहावं लागेल. आमचा पॅडी क्रॉप खराब कोण करतोय तर कदाचित नाही, निसर्ग नाही करत आहे, तो कोणतरी जनावर पण करतोय, पण त्याची जबाबदारी कोण कृषी विभागात घेत नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अधिकारी आहे, तो अमराठी असल्यामुळे तो ठीक आहे, देश एक आहे वगैरे वगैरे ठीक आहे, पण त्यांना इकडची भौगोलिक परिस्थिती माहित नाही, इकडच्या शेतकऱ्यांची परिस्थिती माहित नाही. आपल्याला कृषी विभागाला त्यांच्याशी पण संलग्न राहावं लागेल. ही माझी जबाबदारी नाही असं सांगून चालणार नाही. तुम्ही जेव्हा या शेतकऱ्यांना सबळ कराल, समृद्ध कराल, तेव्हा ह्या जिल्ह्याची आर्थिक घडी बसणार आहे. नितेश राणे जेव्हा ह्या पालकमंत्री म्हणून या विभागाची मीटिंग घेतील तेव्हा घेतीलच, मी त्यांनाही काही गोष्टी सांगणार आहे की आर्थिक व्यवस्था, आर्थिक घडी कशी सुधरेल. शेतकऱ्यांचं क्रेडिट आपण घेऊ शकत नाही, अशा शेतकऱ्यांचं क्रेडिट आपण घेऊ शकत नाही. आपण काही केलेलं नाही, आपण म्हणजे आम्ही पण येतो त्याच्यात. नुसतं प्रशिक्षण देऊन, मी शाळेत शिकलो त्याला एक प्रशिक्षण म्हणतात, पण मी शाळेतून किती शिकलो आणि आज जे निलेश राणे बोलतोय त्याच्यामध्ये शाळेचं योगदान किती आहे ह्याचं ऑडिट जर करायला गेलं तर उत्तरच मिळणार नाही.
मला परिस्थितीने किती शिकवलं, मी परिस्थितीने काय काय शिकलो, त्याच्यामध्ये निलेश राणे आज जे बोलतोय, जे कळतंय, आमदार ज्याच्याने झालेलं आहे ह्याच्यामध्ये आणि प्रशिक्षण घेतल्यामध्ये जमीन आसमानचं अंतर असतं साहेब. नुसतं प्रशिक्षण मी केलं म्हणजेच तो शेतकरी सबळ झाला समजायचं कारण नाही. आपण घुसलं पाहिजे. आपण काही तज्ज्ञ आहेत त्यांना शेतापर्यंत घेऊन जातोय, बरोबर आहे ना? त्या स्लाइड मध्ये तुम्ही दाखवलं साहेब, मी इतके गावं फिरलो, साहेबांचं गाव काळसे, साहेब आपल्या समोर तर शेत आहे. कुठलंही प्रशिक्षण साहेब, काल प्रशिक्षण होऊन गेलं असं मी एका गावातून पण ऐकलं नाही. ह्याच्यामध्ये तुमची प्रत्येकाची काय चूक आहे का असं समजायचं मी कारण नाही किंवा मी सांगत नाही, पण जर मी काम करतोय ना तर ते जमिनीवर दिसलं पाहिजे. नुसतं ऑन पेपर दाखवायचं असेल, अनेक चुका मी काढू शकलो असतो साहेब, तुम्ही मला डीपीडीसी मध्ये बघितलेलं आहे, अनेक चुका मी काढू शकलो असतो, पण मी आज नाही काढल्या. कारण का कृषी विभागाने जे काम करणं अपेक्षित आहे ते मी तुम्हाला पहिल्याच मीटिंगमध्ये जर आकडेवारीमध्ये गुंतून ठेवलं तर तुम्ही खाली जमिनीवर कधी जाणार? आकडेवारी आमची आहे, आम्ही सुधारतो, पालकमंत्री आमचे आहेत, आम्ही तो निधी कसा आणायचा तो आणू, हे अधिकारी कसे भरायचे ते आम्ही भरू. पण साहेब तोपर्यंत फक्त योजना, या स्कीम, या प्रशिक्षण, या अभियान, ही मोहीम, हेच शब्द फक्त कृषी विभागात आमच्या कानावर पडता कामा नये. आज फक्त दहा शेतकऱ्यांचा आपण सत्कार केला साहेब, दहा दहा हजार शेतकऱ्यांचा आपण सत्कार केला पाहिजे, तेव्हा माझा जिल्हा हा कृषी प्रधान जिल्हा. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, आपण जेव्हा हा विभाग चालवत असताना राणे साहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा मी खासदार होतो. या जिल्ह्याची आर्थिक घडी मी जवळून बघितलेली आहे आणि कुठल्याही विभागाचा अभ्यास करत असताना मी त्या विभागाचा कोण लागतो हे त्याच्यापेक्षा या विभागाची आर्थिक घडी कशी सुधरेल त्याच्यावरच माझं फक्त लक्ष असतं. तर जे जे विभाग मला असं वाटलं जिथे योगदान माझं देणं गरजेचं आहे तिथे मी शंभर टक्के योगदान देणार. साहेब शेतकऱ्यांना सांभाळा, आमच्या शेतकऱ्यांना सांभाळा. हा शेतकरी आमचा काही मागत नाही, कधी मंत्रालयाला रांगेत उभा राहत नाही, कधी कृषी मंत्र्याच्या पुढे कॅबिनमध्ये तुम्हाला दिसणार नाही, कधी अर्थमंत्र्यांच्या कॅबिनच्या बाहेर तुम्हाला दिसणार नाही. मग आमच्या शेतकऱ्याला काय हवंय हे शोधायची जबाबदारी प्रशासन म्हणून तुमच्या आमच्यावर आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, एक दिवस पण साहेब फुकट घालू नका. एवढं सैन्य आहे तुमच्याकडे, बाकी पदं आम्ही भरू. गावागावात तुम्ही जाऊन, आज मला फक्त नेमकी पाच ते दहा गावच दिसली स्क्रीनवर, त्या स्लाइडवर, गोळवण, किर्लोस आणि बाकीची वगैरे वगैरे काही गावं होती, अजगणी वगैरे काही गावं होती.
साहेब, एवढ्या शेकडोनी आमची गावं आहेत, पण स्लाइडवर आम्हाला पाहि फक्त दहा पंधराच गावांची नावं आम्हाला दिसली. त्याच्यावरही मी बोलू शकतो, पण आता आज नाही, आपण त्याच्यावरती नंतर मार्ग काढून बोलू. आज सगळं तुमचीच जबाबदारी आणि माझी काय नाही असंही मी तुमच्यावर टाकून जाणार नाही. साहेब, पुढचा रिपोर्ट जेव्हा आपण द्याल, पुढची स्लाइड जेव्हा तुम्ही दाखवाल, तर आम्ही किती प्रशिक्षण दिले फक्त त्याच्यावर दाखवू नका. आम्ही या या शेतकऱ्यांना या दारिद्र्य रेषेखालून वरती आणले, किती दारिद्र्य रेषेखालील होते, किती हेक्टर जमीन त्यांच्या मालकीची होती, ती वाढवली कशी, माती प्रशिक्षण मध्ये आहे त्याच लागवडीवर आम्ही माती प्रशिक्षण केलं नाही, जिथे नाही आहे, जिथे लागवड वाढवायची आहे तिथे पण माती प्रशिक्षण तुमचं झालं पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांना कळलं पाहिजे. साहेब, मी एकदा तुम्हाला नापण्याला घेऊन जातो आमच्या वैभववाडीला, आमचं स्वतःचं शेत आहे तिकडे. आम्ही मिरच्या, चायनीज टोमॅटो पासून गवार वगैरे सगळे अनेक पिकं आम्ही तिकडे घेतो. ऊसाबद्दल तर आम्हाला आम्ही एक स्लाइड बघितली नाही. आमच्या मसुरे आणि त्या भागामध्ये ऊसाची मोठी लागवड आहे. तो बिचारा इकडचा ऊस पाठवतोय कुठेतरी घाटावर, घाटावर म्हणजे आमचे ते कोण बंटी पाटलांचा किंवा कुठेतरी तो कारखाना आहे, राधानगरीला आहे. आपण ऊसाबद्दल एकही स्लाइड पाठवली नाही किंवा दाखवली नाही. इतर कुठलेही पीक आपण दाखवलेलं नाही. साहेब, आपल्याला पिकांची लागवड ही वाढवली पाहिजे. दुहेरी पीक कसं, टप्प्याटप्प्याने शेती आपण कशी करू शकतो. काही डोंगराळ भाग आहे आणि समोर समुद्र आहे, खारी हवा आहे. काही गावांमध्ये तीन हजार चार हजार मिलीमीटर मध्ये गावात पाणी घुसतं, गावामध्ये गाळ साचतो. गाळ पण आपला विषय आहे, म्हणून मी त्यांना विचारलं गाळबद्दल काय बोलला, तर ते गाळबद्दल बोलले नाही. शेतीमध्ये गाळ पण एक अडचण आहे. मी सभागृहात जेव्हा भाषण केलं तेव्हा त्यांना सांगितलं, साहेब पावसाळा ही आमची एक निकष आहे. आता पुढच्या अधिवेशनामध्ये आपण जो आंब्याचं म्हणतो साहेब, कोकणामध्ये आंबा हा जो नैसर्गिक निकष आपण पकडतो तो एप्रिल महिन्यापासून पकडतो. जर आमचा मोहर चालू होतो फेब्रुवारीमध्ये, जर समजा फेब्रुवारीमध्ये तापमान वाढलं, आमचा मोहर गळला, आम्हाला तरतूदच नाही. तुम्ही साहेब अभ्यास करा, एक प्रस्ताव तयार करा, कलेक्टर साहेबांकडे द्या, आम्ही बोलतो. जर मोहर आमचा फेब्रुवारीमध्ये गळला तापमान वाढवणं वाढल्यामुळे किंवा पाऊस आल्यामुळे, आम्ही काय करायचं? आम्ही काय मागूच शकत नाही, कारण का निकष आमचे एप्रिल पासून आहेत. जेव्हा मी रेफरन्स काढले, अरे आमचा पहिली पेटी आमची फेब्रुवारीमध्ये जाते कधी कधी नोव्हेंबरमध्ये, आणि जर फेब्रुवारीमध्ये आमचा मोहर गळला, आम्ही निकषातच बसत नाही, तर साहेब आम्ही मागणार काय? म्हणून माझी आपल्याला विनंती आहे साहेब, कोकण कसा आहे, ह्याचा शेतकरी कसा आहे, याचा अभ्यास पण आपण करा. आपण प्रशिक्षण देताय, चांगली गोष्ट आहे. आपण संख्येने काय तुम्ही इथे शेतकरी आमचे रजिस्टरच कमी करतात साहेब, आपण शोधायचं असतं.
आपण जायचं असतं, ते नाही येणार तुमच्याकडे. आम्ही तुम्हाला सांगतोय ना साहेब, आम्ही आयुष्य आमच्या राणे साहेबांनी चाळीस वर्ष इकडे निवडणुका लढवलेल्या आहेत. इकडे पोचावं लागतं बांधावर, इथे घरापर्यंत पोचावं लागतं, इथे कोण रांगा लावायला येणार नाही. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करतोय, आपण घराघरापर्यंत ॲग्रीस्टॅक असेल, तुमची ती श्रीची योजना असेल, तुमची सीआरटीची योजना असेल, ही तुम्हाला त्या बांधापर्यंत जावं लागेल, तुम्हाला शेतकरी शोधावं लागेल, तर ते यशस्वी होणार. शेतकरी आपण शोधा, शेतकऱ्यांना लाभार्थी करा. साहेब, मी हिंगोली राज्यात हिंगोली जिल्ह्याचं एक उदाहरण दिलं होतं जेव्हा खासदार होतो तेव्हा. सिंधुदुर्ग जिल्हा आणि हिंगोली जिल्हा हा जवळपास सारखा, भौगोलिक संख्या म्हणजे त्यांची जी क्षेत्रफळ आहे जवळपास सेम आहे. आम्ही दोन्ही लहान जिल्हे. मनरेगामध्ये तेव्हा हमी योजनेमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला सहासष्ट करोड रुपये यायचे, हिंगोली जिल्ह्याला पन्नास पन्नास कोटी रुपये जायचे. अधिकारी हेच सांगायचे, साहेब आमच्याकडे कोण मागायलाच येत नाही, कोण कामच करत नाही, शंभर रुपये शंभर दिवसासाठी. नंतर मग आम्ही एक मोहीम चालवली राजकारणी म्हणून, अरे गावातली मुलं काम करत नाही म्हणजे काय? बोला तू काम करशील? साहेब करणार, कोण आलंच नाही. बोला चल इकडे बाजूला. म्हणून मी तुम्हाला विचारलं, रस्त्याच्या बाजूला जो काही विषय असतो हा फक्त फल लागवडीचा वगैरे नाही म्हणत आहे, इतरही सगळ्या गोष्टी, पण त्या मनरेगामध्ये बसणारा तो कामगार आहे. साहेब दोन कोटी आम्ही खर्च केले, त्या विभागाला दिले की बघा हा विभाग, ही पोरं आहेत, ही मुलं आहेत, ही यादी आहे, ह्यांना काम द्या, हे शंभर दिवसासाठी शंभर रुपयात काम करणारी पोरं आहेत. आम्ही दिले, दोन कोटी रुपये खर्च झाले त्याच्यामध्ये. असं नाही की होत नाही, करावं लागणार, करावं लागणार. आता इकडे हा जिल्हा नितेश राणे पालकमंत्री असेल, राणे साहेब खासदार असतील आणि इथे निलेश राणे आमदार आहे. आमचं फक्त आणि फक्त लक्ष जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नाकडे, हे वाढेल कसं त्याच्यासाठी आमचं पूर्ण लक्ष त्याच्यावर असतं. राहणीमान वाढेल कसं, आपल्याकडे तसं निसर्गाने आणि देवाने सगळं दिलेलं आहे, पण आपण वापरत नाही त्यावर. आपण अजूनपर्यंत बाय प्रोडक्ट पर्यंत गेलोच नाही साहेब. आपण अजून बेसिक फक्त गरजा पूर्ण करतोय, आपण बाय प्रोडक्ट पर्यंत नाही गेलो अजूनपर्यंत. आपण कारखानेच मागत नाही बाय प्रोडक्टची. हे सगळं तयार करण्यासाठी आज बोलत गेलं तर अनेक गोष्टी बोलाव्या लागतील, पण आज पहिल्याच मीटिंगमध्ये सगळंच काय बोलणं योग्य नाही. पण शेतकऱ्यांना सबळ आणि मोठं करण्यासाठी, त्यांची आर्थिक घडी सुधारण्यासाठी आपल्याला अनेक मोहिमा फक्त ऑन पेपर नाही तर जमिनीवर आपल्याला राबवाव्या लागतील. त्यासाठी आपल्या विभागाने फक्त डीपीडीसीच्या आकड्यानुसार मी हे तुमच्या समोर मनोगत व्यक्त केलं, खोलात गेलो कारण का आता मीटिंग झालेली आहे आणि माझा विषय कसा असतो, मी एकदम डीप मध्ये जातो. आता कृषी विभागाची मीटिंग घेतली, पुढच्या मीटिंगच्या अगोदर तुमच्यापेक्षा जास्त अभ्यास माझा असेल, म्हणून आपण पुढच्या मीटिंगला जेव्हा याल तेव्हा फक्त आकडेवारी दाखवण्यापुरतं नाही, आम्हाला माणसांमध्ये ती आकडेवारी दिसली पाहिजे, ते समोर दिसले पाहिजे. असे कृषी विभागाचे कार्यक्रम आपल्या या जिल्ह्यात आपण घडवूया, आपल्या या मतदारसंघात आपण घडवूया, एवढी विनंती करण्यासाठी आपल्या समोर मी इथे उभा आहे. आपण सगळ्यांनी कमी वेळामध्ये आपण हे प्रेझेंटेशन मला दिलं. मी कोणावरही आक्षेप घेतलेला नाही, मी कोणावरही टीका केलेली नाही. आपण सगळे एकच टीम मी मानतो. कृषी विभाग जसं आम्ही कुठला तो विभाग होता ज्या विभागामध्ये सत्तर टक्के जिल्ह्याचा खर्च होतो, सर्व्हिस सेवा आणि हे सगळ्या ह्या विभागा कुठला हेड होता तो? सेवा विभाग. सेवा विभागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के खर्च होतो. कृषी विभागावर एक टक्के पण मागच्या वर्षी एक टक्का आणि या वर्षी एक टक्का. लक्षात घ्या, आपल्याला टार्गेट वाढवायचे असतील, मी मध्ये त्यांना प्रश्न विचारला दहा टक्के म्हणजे कुठल्या आधारावर? आपण धंद्यामध्ये दहा टक्के नाही निकष ठरवत, परिस्थिती काय आहे आणि त्या परिस्थितीनुसार आपण पर्सेंटेज ठरवतो. आणि तसंच अभ्यास तुमचा तोंडपाठ पाहिजे. प्रश्न एक विचार विचारला तर उत्तर तुमच्याकडे दोन पाहिजे. आम्हाला कन्फ्युज करून टाकला तरी चालेल, पण तुम्हाला तसा अभ्यास करूनच इकडे मीटिंगला यावं लागेल. कारण का यांना माहिती आहे, काही लोकांना माहिती आहे, एकदा डीपीडीसी सुरू झाली तर आमचं तोंड गप्प राहत नाही, आम्ही मग गप्प राहत नाही. आणि म्हणून तुम्हाला तिकडे अडचण नको म्हणून तुम्हाला इकडे याच्यासाठी बोलवलं की तुम्ही कामाला लागावं, जिथे कमी पडत असेल तिथे आम्हाला सांगावं. आता सत्ता आमची आहे, बहुमताचं सरकार आहे, म्हणून आम्ही वाटेल ते तुमच्यापर्यंत आणू शकतो. एवढं या विभागाने लक्षात ठेवावं. इकडचे सगळे विभागातले इथून पुढे मी आपल्या सगळ्यांशी टचमध्ये राहील. काही अडचण असेल तहसीलदार साहेब आपणही मला सांगा, आपलेही त्याच्यामध्ये काही व्ह्यू असतील तर ते व्ह्यू कृषी विभागासाठी कसे कामाचे आहेत एवढंही आपण जर सांगत गेलात तरी आम्हाला चालेल. जिथे जिथे योगदान आमचं वाटेल तिथे आमचं योगदान घ्या. आपण सगळे आलात त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. पुढच्या मीटिंगसाठी आज ही मीटिंग इथेच स्थगित करूया. आभार प्रदर्शनानंतर परत एकदा आभार मानून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.